मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे निघालेल्या जारंगे पाटील यांचा आजचा पहिला मुक्काम हा पुणे जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान असणाऱ्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याला होणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकताय हा जुन्नरचा छत्रपती चौक शिवाजी महाराज चौक आहे या ठिकाणी मराठे जमण्यास सुरुवात झाली आहे खरंतर जारांगे पाटील हे लाखो मराठ्यांसह आरक्षणाच्या मागणीसाठी आणि आरक्षणाच्या निर्णय लढण्यासाठी आंतरुनसाठीवरून मुंबईच्या दिशेने निघालेत आणि त्यांचा पहिला मुक्काम आज जुन्नरमध्ये होणार आहे त्यासाठी या ठिकाणी मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत मोठी जैद तयारी या ठिकाणी पाहायला मिळते काय सांगाल जर पाटलाचा मुक्काम आज जुन्नरमध्ये होतोय छत्रपती शिवरायांच्या पावन पुण्यभूमीमध्ये शिवजन्मभूमीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील आज रात्री येत आहेत त्यांच्यासोबत सकल मराठा बांधव आहेत त्या सगळ्यांचं या शिवजन्मभूमीमध्ये जय्यत तयारीनं स्वागत आहे आमच्या अहिल्या नगरमधून ज्या वेळेला पुण्यनगरीमध्ये जुन्नरच्या पावनभूमीमध्ये त्यांचं आगमन होईल त्यावेळेला सकल मराठा बांधवांच्या वतीनं आणि पठार भाग म्हणतो आमचा त्या भागात जोरदार स्वागताची तयारी झालेली आहे अगदी आणे पठार भागापासून पेमदारा आणि पठार तर ते, ते डायरेक्टली आळेफा बेल्हे आळेफाटा ओतूर आणि बनकर फाटा जुन्नरला मुक्कामाला येणार आहेत सगळ्या ठिकाणी जय्यत तयारी झालेली आहे रस्त्याच्या दुतर्फा जी काही हॉटेल्स आहेत लोकांची घरं आहेत छोटे मोठे हॉल आहेत लग्नाची कार्यालय आहेत या सगळ्या ठिकाणी सकल मराठा बांधवांची व्यवस्था राहण्याची खाण्याची नाश्त्याची पाण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे आणि त्या का मी तालुक्यातला सगळा सकल मराठा बांधव खूप चांगल्या ताकदीनं काम करतो आहे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे आमच्या पुढच्या पिढीसाठी काम करत आहेत खरं तर त्या मनोजदादा संघर्ष योद्धा मनोज दादांना सॅल्यूट याच्या करताय की त्यांची स्वतःची प्रकृती चांगली नसताना देखील खूप मेहनतीनं ते आज काम करत आहेत आणि त्याच्यामुळं त्यांचं आमच्या या शिवजन्मभूमीमध्ये सगळ्या सकल मराठा बांधवांचं मनापासून स्वागत आहे खरं तर म्हणून आज जुन्नरमध्ये मुक्कामी येतात लाखो मराठे त्यांच्याबरोबर दे आहेत मुकामाची सोय कशी केली एक कसं नियोजन केलं आहे आजच्या या पूर्ण कार्यक्रमाचं मनोजदा जरांगे पाटील साहेब येणार आहेत त्यांच्यासोबत जो मराठा बांधव जो समाज येणार आहे त्यांच्यासाठी आम्ही सर्व जे मंगल कार्यालय आहे ते घेतलेले आहे शाळा घेतलेल्या आहे मोकळी गा ग्राऊंड आहे बाजार समितीचे जे, जे आ, मार्केट कमिटीचे शेड आहेत तेही पूर्ण रिकामी ठेवून बांधवांना झोपण्यासाठी तिथं सोय केलेली आहे तसेच जागोजागी टॉयलेट युनिट आपले जे ट्रॅव्हलिंग टॉयलेट असतात त्याची सोय केलेली आहे आणि समाज बांधवांना जेवण्यासाठी आम्ही सुखाशी प्रत्येक समाज बांधवांना हे केलेलं आवाहन केलं आणि प्रत्येकाने आठ ते दहा भाकरी त्यासोबत चपाती असेल सुकी चटणी असेल त्याचे पॅकेट करून समाज बांधवांसाठी आम्ही ती एक सुविधा केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कोणत्याही समाज बांधवाला काही अडचण आली पूर्ण मोर्चामध्ये तरी वन टच नियंत्रण कक्ष केलेला आहे जेणेकरून प्रत्येक समाज बांधवाची काही क्षणात त्यांना जी अडचण आलेली आहे ती तात्काळ सोडवण्यात येणार आहे अशा प्रकारचं आम्ही शिवजल्मभूमीमध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मनोजदा जारंगे पाटील साहेब जे बांधतील सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण हे आमचं फायनल आहे त्याच्यामुळं साहेब सांगतील तसंच खरं तर मनोजनका पाटील यांचा पहिला मुक्कामात शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणी होत आहे आणि जानगे पाटील आणि त्याच्यासोबत येणाऱ्या लाखो मराठ्यांच्या स्वागतासाठी आणि त्यांच्या निवासाच्यासाठी जे अशी तयारी जुन्नर तालुक्यातील मराठा बांधवांनी केलेली पाहायला मिळत आहे सचिन तोडकर न्यूज एटीन लोकमत जुन्नर पुणे